सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 69 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. नागेशची पहिली बायको स्वाती नागेशला तिचं करिअर घडवण्यासाठी जवळ येऊ देत नव्हती. लग्न होऊनही आपण शारीरिक संबंध ठेवायचे नाहीत असं म्हणाली. पण नागेश तर फार उतावळा झाला होता बायकोसोबत मिलन करण्यासाठी, कारण त्यानं खूप स्वप्न पाहिली होती, तीही खूप मनापासून. पहिल्याच रात्री त्यानं तिच्यासोबत जबरदस्ती संबंध बनवण्याचा हट्ट केला आणि तिनं चिडून माहेर गाठलं. मग काही जण म्हणायचे, नाग्या बावळट आहे, बायको काय कुठं पळून जात होती का, थोडं थांबायचं की, तिच्या कलाकलाने घ्यायचं की, ती आपोआप जवळ आली असती. पण म्हणतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. नागेशची अवस्था फक्त कुबेर समजून घेऊ शकत होता. किती अवघड असतं लग्न झाल्यावर बायकोपासून दूर राहणं. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत माणूस गप्प तरी बसतो, कारण नाईलाज असतो. पण एकदा का लग्न झाल्यानंतर का थांबायचं, कारण लग्न तर त्यासाठीच करतात ना. मग जर त्या गोष्टीची गरज नसती लागली तर लग्न तरी कशाला करायचं होतं ना मग. आणि या प्रकरणात थोडं लक्षच घातलं कुबेरनं. नंतर तरीही नागेशनं तिची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. तो सारखा तिच्या माहेरी जायचा, तिला लांबून पाहायचा, पण ती त्याला भाव देत नव्हती. त्याचीच बायको म्हणून राहणार, पण त्याच्या जवळ येणार नाही, हा कसला हट्ट करून त्याचा वनवास लावला होता तिनं, कुणास ठाऊक. मग तिचं कॉलेज सुरू झालं आणि ती मुंबईला निघून गेली. मग नागेशची सुद्धा शाळा सुरू झाली आणि त्याला तिच्यापासून दूर राहावं लागलं. कुबेर नागेशची ही अवस्था कुसुमला सांगायचा. मग कुसुमनं सल्ला दिला आणि म्हणाली, नागेश भाऊजी तुम्ही लग्न करा, तुमचं तारुण्याचे दिवस आहेत, हेच दिवस आहेत खरे तुमचे जगण्याचे. मग नागेशने सगळ्यात शेवटी कुसुमचा सल्ला ऐकून मी दुसरं लग्न करतोय असं स्वातीला सांगितलं. त्याला वाटलं हे ऐकून तरी तिच्यावर फरक पडेल, तरीही तिच्यावर काहीच फरक पडला नाही. ती म्हणाली, मी आयुष्यभर तुझ्याच नावाचं कुंकू लावेल, तू कर खुशाल लग्न. मग नागेशने सुद्धा दुसरं लग्न केलं आणि यावेळी मात्र करिअरच्या मागे न लागता कमी शिकलेली अडाणी मुलगी त्यानं केली, जिला करिअरमध्ये नाही तर संसारामध्ये इंटरेस्ट आहे. अडाणी मुली शहाण्या नसल्या तरी अतिशहाण्या तरी नसतात असं त्याला वाटलं. आणि आता नागेश तिच्यासोबत खूप खुश होता. तो तिलासुद्धा आणि आईलाही स्वतःसोबत घेऊन आला नोकरीच्या ठिकाणी. आणि काही दिवसातच त्याची बायकोसुद्धा गरोदर राहिली. आणि लग्नाला 6 महिने झाल्यानंतर स्वातीला उपरती आली आणि ती बॅग भरून नांदायला आली आणि म्हणाली, आता मला नांदायचं आहे, मी अजूनही तुझी लग्नाची बायको आहे. नागेश हादरला. त्याला आता स्वाती अजिबात नको होती. तो म्हणाला, मी तुला घटस्फोट देतो. ती म्हणाली, मग कायद्यानं तुला मला अर्धा पगार द्यावा लागेल. आणि नागेश हे ऐकून धास्तावला. नागेश म्हणाला, पण तुला तर तुझं करिअर करायचं होतं ना, मग आता तू कशी तयार झालीस माझ्यासोबत राहायला?
स्वाती म्हणाली, माझी मर्जी. मी तुझ्यासोबत राहूनही माझं करिअर करू शकते हे आता मला समजलं आहे. कारण माझ्या मैत्रिणीही तशाच करतात. आणि हे माझं शरीर आहे, माझं आयुष्य आहे, त्याचं काय करायचं हे मीच ठरवणार. म्हणून आता बायको म्हणून एकतर मला नांदव किंवा मी तुला घटस्फोट देते, मला निम्मा पगार दे. नागेशच्या पुढे तर खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्याला आता त्याच्या दुसऱ्या बायकोला फसवायचं नव्हतं. ती दिसायला स्वातीपेक्षा निश्चितच डाऊन होती, पण स्वातीसारखी अतिशहाणी नव्हती. कुसुमला नागेश म्हणाला, वहिनी, अर्ध्या पगारात माझं आणि माझ्या कुटुंबाचं कसं भागणार? आता आमचं बाळही येणार आहे आणि ही रक्कम 1-2 वर्ष नाही वहिनी तर आयुष्यभर तिला द्यावी लागेल. आणि जर तिला नांदवायचं ठरवलं तर माझ्या दुसऱ्या बायकोवर हा अन्याय असेल. स्वातीनं इथेसुद्धा आणि तिच्या माहेरीसुद्धा माझा खूप अपमान केला आहे वहिनी. मला ती आता नकोय म्हणजे नकोय. मग कुसुम म्हणाली, नागेश भाऊजी, आपण काहीतरी उपाय करूया. तुम्ही शांत राहा. तुम्ही गरीब आहात, निम्मा पगार देणं तुम्हाला शक्य नाहीच, मला कळतंय. नागेश म्हणाला, वहिनी, मी काम करायचं आणि हिला आयता बसून अर्धा पगार द्यायचा का? आज पगार कमी आहे ठीक आहे, पण उद्या पगार वाढल्यावर इतके पैसे मी तिला कसे देऊ? माझाही संसार आहेच की. आणि त्यातही तिची आणि माझी कसलीच भावनिक अटॅचमेंट नाही. लग्नाच्या पहिल्याच रात्री तिनं माझा अपमान केला तो मी विसरू शकत नाही. कुसुम म्हणाली, तुमचं बरोबर आहे भाऊजी, पण आपले कायदे तर हेच सांगतात. स्वाती एक दिवसही नांदली नाही किंवा तिनं तुम्हाला हातसुद्धा लावू दिला नाही, तरीही डोक्यावर अक्षता पडल्या आणि ती तुमची अर्धी मालकीण झाली आहे. पण हिला एकही रुपया न देता कसं कटवायचं त्यावर जरा आपण विचार करूया. आता फक्त थोडं शांत राहा. तिला काय करायचं ते करू द्या. आणि तुम्ही एक काम करा, आता सुट्टीमध्ये गावी येऊ नका, कुठेतरी दूर फिरायला जा. म्हणजे स्वाती इथं येणार नाही, ती माहेरात राहील. मग नागेशनं सुद्धा त्याच्या आईला एकटीला गावी सोडलं आणि बायकोला घेऊन फिरायला गेला, जीवाची मुंबई करायला. आता इकडे सविताला सुद्धा 9 महिने संपले होते. पिंट्यानं अजूनही तिला अजिबात माहेरी पाठवलं नव्हतं. तिची आई म्हणत होती की जावई बापू, मी माझ्या मुलीला घेऊन जाते 7व्या महिन्यानंतर, कारण मुलीचं पहिलं बाळंतपण तिच्या माहेरीच असतं. आणि पिंट्या म्हणाला, नाही, हवं तर तुम्ही तिला दुसऱ्या बाळंतपणाला घेऊन जा, पण मी आता तिला पाठवणार नाही. कारण पिंट्याला सविताच्या वहिनीचा स्वभाव माहीत होता. तिला सविताचं चांगलं झालेलं अजिबात बघवणार नव्हतं. पिंट्यानं सविताचं डोहाळे जेवण खूप थाटामाटात घातलं होतं. तिच्यासाठी सगळं केलं होतं. चंद्र, चांदण्या, धनुष्यबाण, तिला सजवण्यासाठी गजरे, फुलांच्या माळा, सगळी सगळी हौस केली होती तिची.
तीही घरच्या घरी. आणि जेवण तर इतकं फर्स्ट क्लास केलं होतं की अजूनही त्याची चव जिभेवर सगळ्यांच्याच रेंगाळत होती. तेव्हा उगीच तोंड दाखवायला तिची वहिनी आली होती. आली होती म्हणण्यापेक्षा नंदेचं घरदार बघायला आली होती ती. मग सविताचं घर, तिचा भरलेला संसार, इतकी जमीन बघून तिला अजिबात बघवलं नाही. कारण सवितानं तिच्या भावाला नाकारलं आणि पिंट्याला निवडलं याचा तिला राग होता. तिच्या भावाला अजूनही बायको मिळाली नव्हती. तो असाच भावड्यासारखा इकडे तिकडे तोंड मारत आणि गरज भागवत फिरत होता. आणि तेव्हाच पिंट्यानं तिचा काळा ठिक्कर पडलेला चेहरा पाहिला होता. आणि त्याहीपेक्षा आधीच पिंट्या जेव्हा सविताला मागणी घालायला घरी गेला होता तेव्हाही तिचं सवितासोबत वागणं बघितलं होतं पिंट्यानं. मग पिंट्याची सासू म्हणाली, अहो पण इथे कोण करेल तिचं बाळंतपण, किती कामं असतात बाळंतीण बाईची. पिंट्या म्हणाला, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या, नाहीतर मी माझ्या बायकोची आणि बाळाची काळजी घ्यायला समर्थ आहे. आणि आता सविताला सुद्धा जायची इच्छा नव्हती पिंट्याला सोडून. ती म्हणाली, आई मी जर तिकडे आले तर माझ्या मुली काय करतील, त्यांना करमणार नाही. त्यापेक्षा एक काम कर ना, तूच ये इथे, म्हणजे सगळाच प्रश्न मिटून जाईल. आई म्हणाली, अगं पण जावयाच्या दारात मी कसं येऊन राहू, लोक काय म्हणतील आणि तुझ्या बापाला भाकरी तुकडा कोण घालेल. कारण तिची वहिनीसुद्धा सविताच्या आईबापापासून वेगळी राहत होती आणि म्हाता म्हातारे वेगळे राहत होते. पिंट्या म्हणाला, लोकांची काळजी करत बसण्यापेक्षा आपण आपल्या घरात बघूया आणि मला शक्य असेल तुम्हाला तर शक्य असेल तर पहा, नाहीतर जास्त विचार करू नका. मग तिची आई गप्प बसली. हो पण नाही आणि नाही पण नाही, काहीच बोलली नाही. काहीच बोलली नाही. आज सविताला 9 महिने कंप्लीट झाले. तिची कधीही डिलिव्हरी होऊ शकत होती. आता तिला बसताही येत नव्हतं, उठताही येत नव्हतं. इतकं खूप जास्त पोट आलं होतं तिला. पिंट्या तिची खूप काळजी घेत होता. तिची आई अजून आली नव्हती आणि आज पिंट्यानं सविताची साडीसुद्धा धुतली होती. सविता म्हणायची, अहो मी उभ्या उभ्या धुवीन, नका ना करू हे सगळं. पण पिंट्या स्वतःची कामं तर तिला सांगतच नव्हता, पण उलट तिची सगळी कामं करायचा. शेतातही जायचा, तिथंसुद्धा बघायचा, मुलींचंसुद्धा आवरायचा, जमेल तितकी तिला मदत करायचा. येणारे जाणारे सारखे तिच्या पोटाकडेच बघायचे आणि काही जाणकार बायका म्हणायच्या, हिचं पोट बघितलं की असं वाटतंय की यावेळीसुद्धा पिंट्याला मुलगीच होणार आहे. सासूलासुद्धा तिचं पोट बघितल्यावर वाटायचं की मुलगीच होणार आणि तिचं मन खूप नाराज व्हायचं. जशी आतुरतेनं ती अनिताच्या डिलिव्हरीची वाट बघायची तशी आता बघतच नव्हती, कारण तिला भीती वाटायची की मुलगीच झाली तर. आणि कुसुम मात्र सविताची दररोज दृष्ट काढायची. आज कुसुमला जमलं नाही तिची दृष्ट काढायला यायला, तर पिंट्यानं स्वतः सविताची दृष्ट काढली आणि सविता खूप इमोशनल झाली त्याचं प्रेम बघून.
कुसुमचं एक बाळ पोटात मेलं होतं बैलाच्या धडकेमुळे. म्हणून पिंट्या तिला शेळीच्या, बोकडाच्या, जनावरांच्या गर्दीत घुसू देत नव्हता. जिथं पाणी सांडलं असेल तिथं अजिबात पाऊल टाकू देत नव्हता. बाथरूममध्ये सुद्धा छोट्या मुलीनं कुठं साबणाचं पाणी सांडलं आहे का, एखादी वस्तू पडली आहे का ज्यामुळे ती घसरेल वगैरे असा विचार करायचा आणि अगोदर स्वतः चेक करायचा. किती तो काळजी घेत होता सविताची, अगदी जीवापलीकडे. त्याला कोणतीच रिस्क घ्यायची नव्हती. आणि आता एका रात्री 9 महिने 9 दिवस व्हायला 2 दिवस कमी होते आणि सविताच्या पोटात दुखायला लागलं आणि आता काय करायचं हे त्याला सुचेना. पिंट्या पळत पळत आला. कुसुम आणि कुबेरला उठवलं. कुसुम लगेच गेली, तिला धीर द्यायला लागली. सासूही उठली, तिच्याजवळ गेली आणि घरीच डिलिव्हरी होते का असे प्रयत्न करायला लागले. पण सविताला त्रास होत होता. कच्च्या कळा येत होत्या. पिशवीचं तोंड उघडत नव्हतं. कुसुम म्हणाली, रावसाहेब, हिला ना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल, त्याशिवाय हिची सुटका होणार नाही. सासूला मात्र वाटायचं पिंट्याचा पैसा वाया घालवायला नको दवाखान्यात नेऊन, कारण आत्ताही मुलगीच होणार आहे. पण पिंट्या आता चिडला आणि आईला म्हणाला, तुला यातलं काही कळतं का? तू डॉक्टर आहेस का? नाही ना? मग गप्प बस. मग पिंट्यानं खूप धावाधाव करून कुठे फोर व्हीलर, एखादी जीप मिळते का ते बघत होते, पण कुठेच काही मिळलं नव्हतं. शेवटी पिंट्यानं बैलगाडी जुंपली आणि तिला स्टँडपर्यंत बैलगाडीत नेली आणि मग तिथं एक वाहन मिळालं आणि सविताला दवाखान्यात ॲडमिट केली. घरी मुलींजवळ सासू थांबली. तिची डिलिव्हरी खरंच कॉम्प्लिकेटेड होती. त्यात उशिरा पिरियड्स आले आणि त्यामुळे डॉक्टरांनी तिला सरळ ऑपरेशनसाठी घेतलं. कुसुम तिच्या सोबतच होती आणि डॉक्टरांनी ऑपरेशन संपवलं, बाहेर आले आणि म्हणाले, अभिनंदन, मुलगा झालेला आहे. आणि हे ऐकून तर कुसुम आणि कुबेर, पिंट्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद पसरला. घरच्या मुली रडायच्या आणि म्हणायच्या, आई कधी येणार आहे? तिला काय झालं? ती का रडत होती? मग सासू त्यांना समजावून सांगायची की तुमची आई आता बाळ घेऊन येणार आहे, त्यामुळे रडायचं नाही. आणि मुली खूप उत्साहानं सविता केव्हा बाळ घेऊन येते याची वाट बघत होत्या. पिंट्या डॉक्टरांना म्हणाला, पण सविता कशी आहे? डॉक्टर म्हणाले, त्यासुद्धा ठीक आहेत, पण लवकर त्यांना शुद्ध येणार नाही. मग पिंट्यानं ही बातमी सगळ्यांना कळवली. मग तिची आईसुद्धा आता आली, कारण अशावेळी नवीन बाळाच्या आईचं खूप काम असतं आणि ते फक्त एक आईच करू शकते, कसलीही घाण वाटू न देता.
आणि जेव्हा तिच्या सासूला ही बातमी समजली तेव्हा तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. तिला काय करू आणि काय नको हे कळतच नव्हतं. नुसती साडी वर पकडायची आणि घरातनं बाहेर, बाहेरनं घरात अशी धावपळ करायची. कधी कधी उत्साहात रस्त्याला पळायची आणि म्हणायची, मला बघायला जायचं आहे सविताला आणि बाळाला. नुसती हसायची आणि सतत आकाशाकडे बघून हात जोडायची. तिला इतका आनंद झाला होता की हास्याचा आणि आनंदाचा तिला झटका येतो की काय असं वाटत होतं. आता दोन्ही सुना घरी नाहीत म्हणून नानानं तिला एक कप चहा मागितला तर दुप्पट चहा तिनं त्याला करून दिला. आणि नाना म्हणाला, हिचं डोकं ठिकाणावर आहे की नाही कुणास ठाऊक, इतका कसला आनंद झालाय गं तुला? आणि सासू म्हणाली, अहो पिंट्याला मुलगा झाला, आता मला बोकडं कापण्याची तयारी केलीच पाहिजे. हे ऐकून नानाला थोडा आनंद झालाच नाही म्हणाल तरी. पिंट्या त्याचा मुलगा नव्हता हे जेव्हापासून त्याला कळालं होतं तेव्हापासून तो थोडा नाराजच होता. पण कोणाचा का असेना पिंट्या, त्याचा वंश वाढला याचा त्याला आनंद झाला. ही बातमी अनिताला समजली. तिचा खबरी होता ना 24 तास तिला खबरा पोहोचवायला, आणि तिचं तोंड खेटराने मारल्यासारखं झालं मुलगा झाल्यामुळे. आता सविताला किती डिमांड येणार हे बघायलाच नको असं तिला वाटलं. आधीच पिंट्या तिच्यावर किती प्रेम करतो आणि आता तर तिला डोक्यावर बसवून ठेवेल असा विचार ती करत होती. आणि तिला मात्र कधीच असलं सुख मिळणार नव्हतं, कारण तिचा एक मालक नव्हता. ती गाव भवानी झाली होती. मध्यंतरी एक दोन वेळा प्रेग्नंटसुद्धा राहिली होती, ते सुद्धा चुकून. आणि तिला 2-2.5 महिन्यांची बाळं पोटातच मारून टाकावी लागली होती. आता मुली सारख्या विचारायच्या की आई कधी येणार बाळ घेऊन. पण सविताला सीझर झाल्यामुळे 9 दिवस तरी हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार होतं. तिनंसुद्धा तो छोटासा जीव पाहिला जो नुकताच तिच्या आतून बाहेर आला होता आणि सविताला खूप भरून पावल्यासारखं वाटलं. जेव्हा तिनं ते बाळ तिच्या स्तनाला लावलं आणि त्या चिमुकल्याने तिचं स्तन दूध पिण्यासाठी तोंडात पकडलं तेव्हा तिच्या अंगातून चैतन्य व्हायला लागलं. तिचा रोम रोम शहारून आला. जसा रोमांच पिंट्यानं पहिल्यांदा तिच्यात प्रवेश केल्यावर तिच्या शरीरावर उभा राहिला होता, तोच अनुभव आज तिला बाळानं स्तन तोंडात घेतल्यावर वाटत होता. आणि तिची छाती आता ममतेनं, प्रेमानं आणि दुधानं गच्च भरली होती. मग तिची आई हॉस्पिटलमध्ये आली आणि कुसुम घरी आली. पिंट्या दररोज कुसुमने बनवून दिलेला डब्बा घेऊन जायचा आणि सोबतच रोज एका मुलीला घेऊन जायचा बाळ बघायला आणि सविताला भेटवायला. आणि मुली आमचा भाऊ आला म्हणून खूप खुश व्हायच्या. छोटी मुलगी तिला काही कळत नव्हतं. त्याच्या डोळ्यात बोट घालायला बघायची, तोंडात बोट घालायला बघायची आणि हसायची. तिला ते बाळ एका खेळण्यासारखं वाटायचं. आणि सविताची आई मात्र त्या मुलीला तसं करू नको म्हणून सांगायची. तिला बाळाजवळ येऊ देत नव्हती आणि छोटी मुलगी हिरमुसली. आता हे सविताला माहीत नव्हतं, पण पिंट्यानं पाहिलं. पण त्याला काहीच बोलता आलं नाही सविताच्या आईला, कारण तिचंही बरोबरच होतं. ते लहान मूल होतं, नवजात बालक होतं. त्याला काही झालं तर केवढ्यात पडणार म्हणून तो सुद्धा त्याच्या लहान मुलीला समजवायचा आणि दूर घेऊन जायचा बाळापासून.
मग सविता घरी आली. तिची तब्येतही सुधारू लागली. पाहुणे रावळे, जवळचे, कुसुमची आई तिला खायला घेऊन यायचे. बाळ बाळंतिणीला आशीर्वाद देऊन जायचे. पिंट्यासुद्धा सविताची खूप उठबस करायचा. त्याची काळजी बघून सविताच्या आईला तिच्या अंगावर थोडं मुठभर मांस चढल्यासारखं वाटत होतं. पाचवी तर दवाखान्यातच पुजली आणि 12वी घरी आल्यानंतर पुजली. मग आता सविताला 1.25 महिना होत आला. लहान मुलगी सविताकडे यायची, जाण्यासाठी धडपडायची. आई मला तुझ्याजवळ झोपायचं आहे असं म्हणायची, कारण तिला सविताची खूप सवय होती. मग सवितासुद्धा तिला एका मांडीवर घ्यायची, बाळाला दुसऱ्या मांडीवर घ्यायची आणि तिच्या आईला मात्र हे आवडत नव्हतं. तिची आई त्या छोट्या मुलीला म्हणायची, आता तू लहान आहेस का, खाली उतर, लहान बाळ आहे ना तिच्या मांडीवर. मग ती मुलगी म्हणायची, आजी ही माझी आई आहे, मी इथेच बसणार, या बाळाची आई ती नंतर आहे, हे बाळ दवाखान्यातून आणलेलं आहे. सविताला आता तिच्या बोलण्याचं हसायला यायचं. आता सविताला शेलका आहार दिला जायचा. तूप, साखर, भात, मटण, अंडी, डिंक, गुळाचे लाडू आणि तीनही मुली तिच्या जवळ असायच्या. मग सविता तिच्यातला खाऊ त्यांना द्यायची आणि तिची आई म्हणायची, सविता अगं तू खा, तुला दूध यायचं आहे आणि तुझी शरीराची झीज भरून निघायला हवी की नको, तू या पोरींना का घालत बसते? सविता म्हणायची, असू दे गं आई, माझा जीव काय आता खेळायला जाणार आहे का? सविताची आई म्हणायची, मग मी त्यांना दुसरं देते, तू तुझं खा. पण सविताची आई मात्र त्या मुलींना अजिबात खायला देत नव्हती. ती त्या मुलींना डोळे मोठे करायची आणि मुली मात्र गुपचूप तिथून परत माघारी यायच्या. ती त्या मुलींचा रागराग करायला लागलेली होती, कारण आता तिला नातू झाला होता, सविताला मुलगा झाला होता आणि सविताचं वर्चस्व त्या घरात जास्त असायला हवं असं तिला वाटायचं. मग या सवतीच्या सावत्र मुलींना बघण्याची काहीच गरज नाही. सविता तर कॉटवरच होती, त्यामुळे अख्खं घर तिच्या आईच्या ताब्यात गेलं होतं. एकदा पिंट्यानं मटण आणलं आणि सोबत सवितासाठी मुंडीसुद्धा आणली. मुली तिखट खात नव्हत्या. सविता आईला म्हणाली, आई मुलींसाठी वेगळं बिन तिखटाचं अळणी मटण काढून ठेव. मग तिच्या आईनं अजिबात तिचं ऐकलं नाही. मुद्दाम सगळी भाजी तिखट करून ठेवली. मुली रडायला लागल्या. त्यांना मटण तर फार आवडायचं, पण आता खाता येत नव्हतं. मग पिंट्यानं त्यांना मटण धुवून खायला दिलं. सविता म्हणाली, आई तुला सांगितलं होतं ना, तरी तू असं का केलंस? तिची आई म्हणाली, अगं आता मला काही सवय नाही ना असलं वेगळं करायची, मी गेले विसरून.
मग आता मोठी मुलगी शाळेत निघाली आणि तिच्या वेण्या घालायच्या होत्या. सविता तिला म्हणाली, ये इकडे, मी घालते तुझ्या वेण्या. पिंट्या असता तर तोच घालत होता, पण नेमका तो शेतात सकाळी सकाळी गेला होता दारी पकडायला. मग सविताची आई म्हणाली, सविता अगं बाळ रडतंय, तू त्याला घे, तिच्या वेणीचं मी बघते. मग ती बाहेर पायरीवर बसली आणि मोठ्या मुलीला तिनं जवळ बोलवलं आणि तिच्या वेण्या घालताना मात्र सविताच्या आईने तिचे खूप केस ओढले आणि ती मोठी मुलगी खूप रडत होती आणि म्हणायची, आजी हळू, दुखतंय, केस तुटतात माझे. पण सविताची आई रागात आणखीन तिचे केस ओढायची आणि म्हणायची, यांची आई भटक भवानी मोकळी होऊन फिरते आणि बिनदाव्याची, आणि माझ्या मुलीच्या मुळावर या तीन मुली येऊन बसल्या, यांना खायला प्यायला किती लागतं. एका महिन्यात मी तर दमले बाई यांचं करून करून, आणि आता माझी सविता आयुष्यभर यांचं करत राहील काय? मोठ्या मुलीला सगळं कळायचं आणि ती रडायची. तिचा आवाज ऐकून सविता म्हणाली, काय झालं, का रडतेस? तेव्हा सविताची आई त्या मुलीला मोठे डोळे करून गप्प बसण्याचा इशारा करायची आणि म्हणायची, अगं काही नाही, केस विचारताना थोडेसे केस लसले म्हणून रडते ती. पिंट्याच्या मात्र सविताची आई मुलींचा करत असलेला तिरस्कार, द्वेष हे सगळं लक्षात येत होतं, पण बोलावं कसं हे त्याला कळत नव्हतं. आणि सविताला सुद्धा दवाखान्यातून आल्यापासून मुलींच्या वागण्यात झालेला फरक कळत होता. तिची आई दिसली की मुली शांत व्हायच्या, हसायच्या नाहीत, जास्त अल्लडपणे पळायच्या नाहीत, पूर्वीसारख्या आई आई करून मांडीवर सुद्धा येत नव्हत्या. आता एके दिवशी बाळ पाळण्यात होतं. सविता तिथेच बाजूला बसली होती आणि छोट्या मुलीनं एक खुळखुळा घेतला आणि वरूनच खुळखुळा हलवून त्याला खेळवत होती आणि नेमका तो खुळखुळा बाळाच्या तोंडावर पडला. बाळ खूप रडायला लागलं आणि सविताने त्याला समजावत दूध पाजायला घेतलं. आणि सविताची आई आता उठली तशी तिनं त्या छोट्या मुलीला खूप खूप मारलं. पिंट्यासुद्धा तिथेच होता आणि सविताची आई म्हणाली, कार्ट्या मुळावर उठल्या आहेत, कशा मरणात्या कुणास ठाऊक, खबरदार जर परत माझ्या नातूजवळ आलीस तर. आणि आता पिंट्यानं मान खाली घातली. तसं सविताच्या आईला आणखीनच चेव चढला. तिने त्या मुलीला पकडलं आणि ढकललं आणि सविताला आता खूप राग आला आणि तिनं रडणारं बाळ बाजूला ठेवलं आणि ती उठली तशी तिनं आईची बॅग उचलली आणि बाहेर ठेवली आणि म्हणाली, आत्ताच्या आत्ता माझ्या दारातून चालतं व्हायचं. अहो, हिला माझ्या डिलिव्हरीत मदत केली म्हणून साडीला आणि वाट खर्चीला पैसे द्या आणि हिची रवानगी करा. हिनं माझ्या मुलींवर आज हात उगारला आहे, मला अजिबात ते आवडलं नाही. आणि हे ऐकून सविताची आईसुद्धा आणि पिंट्यासुद्धा शॉक झाली.
तिची आई म्हणाली, सविता अगं मी तर तुझ्यासाठीच म्हणत होते. सविता म्हणाली, तू स्वार्थी आहेस. या मुलींवर मी प्रेम केलं आणि म्हणून ईश्वर माझ्यावर प्रसन्न झाला आणि मला आई पण प्राप्त झालं. या मुलाच्या आई होण्या अगोदर मी या मुलींची आई आहे हे विसरू नकोस. आणि आता तू माझ्या घरी कधीच यायचं नाही. तिची आई खजील झाली आणि आता पिंट्या सविताकडे डोळे भरून पाहत होता आणि सवितानं त्या मुलीला मांडीवर घेतलं आणि समजावत राहिली.